नमस्कार मंडळी, उजनीबाबत आनंदाची बातमी आहे. उजनीमध्ये येणारी आवक किंचित वाढली आहे. उजनी पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस होत आहे, त्याचा फायदा उजनीला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुणे हवामान विभागाचे तज्ज्ञ के एस होसालीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजीनगरमध्ये एकशे सतरा मिलीमीटर, इंदापूरमध्ये एकशे दहा मिलीमीटर, पाषाणमध्ये एकोणऐंशी पॉईंट तीन मिलीमीटर, ढमढेरमध्ये साठ मिलीमीटर, हवेलीमध्ये चौपन्न पॉईंट पाच मिलीमीटर, बारामतीमध्ये एकावन्न पॉईंट दोन मिलीमीटर, हडपसरमध्ये पंचेचाळीस मिलीमीटर, दौंडमध्ये पस्तीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली. याशिवाय इतर परिसरात सरासरी वीस मिलीमीटर पाऊस पडला. पुणे घाटमाथा परिसरात पडलेल्या पावसामुळं उजनीत आवक येण्यास सुरू झाली असून कालच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. उजनी धरणामध्ये आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार दौंडमधून सात हजार नऊशे चौपन्न क्युसेकने आवक येण्यास सुरुवात झाली आहे. काल रात्री ही आवक सहा हजार दोनशे शहाऐंशी क्युसेक इतकी होती. रात्रीत एका वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. रात्रीच्या तुलनेत आज सकाळी पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. सध्या उजनीत एकूण पाणीसाठा हा बत्तीस पॉईंट शहाण्णव टी एम सी इतका आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस तीस पॉईंट सत्तर टी एम सी आहे. सध्या उजनी मायनस सत्तावन्न पॉईंट एकतीस टक्क्यावर आहे.